नमस्कार, मी निशा, घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण अक्षय तृतीया विशेष अगदी पारंपरिक असा पदार्थ बनवतोय, तो म्हणजे रवा गुळाची सांजोरी, जे की खानदेशी भागामध्ये बनवली जाते. अगदी त्याच पद्धतीने आज आपण रवा गुळाची सांजोरी बनवतोय. तर त्यासाठी बघा इथे मी एक वाटी रवा घेतलेला आहे. हा रवा अगोदरच चाळून घेतला. यानंतर गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये तूप घातलं आणि एक वाटी रवा घातलेला आहे. आता हा रवा आपल्याला एकदम मीडियम फ्लेमवरती भाजून घ्यायचा आहे. अगदी खमंग सुवास येईपर्यंत, त्याचबरोबर गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला हा रवा अगदी लो गॅसवरती भाजून घ्यायचा आहे. सांजोरी हा अगदी पारंपरिक असा पदार्थ आहे जो की खानदेशामध्ये मुख्यतः बनवला जातो. तर तुमच्याकडे देखील अक्षय तृतीयाला सांजोरी बनवली जाते का, किंवा मग कोणकोणते पदार्थ बनवले जातात ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. बऱ्याच ठिकाणी अक्षय तृतीयाला अखातीज म्हटलं जातं, काही ठिकाणी आखाजी म्हटलं जातं, तर काही ठिकाणी आखाती देखील म्हणतात. तुमच्याकडे अक्षय तृतीयाला काय म्हणतात ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. तर बघा अधूनमधून आपल्याला रवा अशा पद्धतीने परतवून घ्यायचा आहे, म्हणजे तो छान एकसारखा खमंग परतला जाईल. मागच्या वर्षी देखील मी सांजोरीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली होती. अगदी त्याच पद्धतीने थोडीशी वेगळी असू शकते आपण सांजोरी बनवतोय. तर पहा इकडे आपला रवा जो आहे तो छान गोल्डन सर असा झालेला आहे, अगदी खमंग वास याचा येतोय. तर बघा आपला छान रवा भाजून झालेला आहे, याला कलरही मस्त भन्नाट आलेला आहे. आता हा रवा आपण कढईमधून काढून घेऊयात आणि आता याच कढईमध्ये आपल्याला घालायचा आहे एक वाटी गूळ. तर बघा इथे मी गूळ आहे तो खिसून घेतलेला आहे. ज्या वाटीने आपण रवा मोजून घेतला त्याच वाटीने आपल्याला एक वाटी गूळ मोजून घ्यायचा आहे. हा गूळ मी खिसून घेतला कारण हा पटकन विरघळेल. तर बघा पाणी देखील त्याच वाटीने मापून घ्यायचं आहे आपल्याला. एक वाटी गुळासाठी मी इथे सव्वा वाटी पाणी वापरलेले आहे. हा गूळ आपल्याला यामध्ये विरघळून घ्यायचा आहे. आता आपल्याला पाक वगैरे बनवायचा नाही, फक्त आपला गूळ आहे तो व्यवस्थित विरघळेपर्यंतच हा गूळ आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. व्यवस्थित असं ढवळून घेऊया. यामध्ये अजिबात गुळाचा खडा वगैरे नाही राहिला पाहिजे. गॅसची फ्लेम मात्र आपल्याला लो टू मीडियमच ठेवायची आहे. तर बघा इथे मी यामधला सर्व गूळ आहे तो छान विरघळून घेतलेला आहे. यामध्ये अजिबातच गुळाचा खडा वगैरे शिल्लक राहिलेला नाही. आता हे विरघळून घेतलेलं गुळाचं पाणी आपल्याला रव्यामध्ये घालायचं आहे. तर बघा गाळणीच्या मदतीने हे मी गाळून घेते, कारण गुळामध्ये बऱ्याच वेळा कचरा काही राहिलेला असतो, तो या गाळणीच्या मदतीने निघून जातो, त्यामुळे गाळून घ्यायचं. सुरुवातीला बघा मी थोडासाच यामध्ये गुळाचा पाक घातलेला आहे, कारण रवा आहे तो पटकन असं कोणतंही पाणी असेल, लिक्विड असेल ते अब्झॉर्ब करून घेतो, त्यामुळे थोडं थोडं करत यामध्ये मी हे गुळाचं पाणी घालते आणि मिक्स करून घेते.
छान व्यवस्थित असं एकजीव मिक्स करून घेऊयात. गूळ वापरल्यामुळे आपली ही रेसिपी अगदीच पौष्टिक होते. तर बघा, सर्व साहित्याचं प्रमाण आपल्याला सेम एकाच वाटीने वापरून घ्यायचं आहे. तर पहा, राहिलेलं सर्व गुळाचे पाणी मी यामध्ये घातलेले आहे आणि छान एकजीव असं मिक्स करून घेतलेले आहे. तर याची कन्सिस्टन्सी आहे म्हणजे ती बघा अशी आहे, जरासं मऊसूत असं हे मिश्रण झालेले आहे. आता आपल्याला यामध्ये काही महत्त्वाची गोष्ट घालायची आहे, ती म्हणजे बघा इथं मी घेतलेलं आहे जायफळ. हे जायफळ किसणीवरती खिसून आपण यामध्ये घालूयात. जायफळच्या ऐवजी तुम्ही यामध्ये वेलची पावडर देखील वापरू शकता. दोन्हीपैकी जे तुम्हाला आवडेल ते तुम्ही यामध्ये घालू शकता. यामुळे काय होतं, मस्त अशी याला टेस्ट येते. तर बघा, जायफळ घातलं आणि छान व्यवस्थित असं एकजीव करून घेऊया, मिक्स करून घेऊयात. तर बघा, आपल्याला हा जो रव्याचा जो आपण सारण बनवलेला आहे किंवा हा सांजा, याला सांजुरा म्हणतात किंवा सांजा म्हणतात. आता आपण हे रात्रभर असं सेट करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. यामुळे काय होतं, हे जे मिश्रण आहे ते छान सेट होतं, यामधला रवा आहे तो छान भिजतो. बघा, यावरती प्लेट झाकून आपण रात्रभर ठेवून देऊयात. तर बघा, दुसऱ्या दिवशी यावरची मी प्लेट काढते. आता हे आपण बघूया, मिक्स करून घेऊया. तर बघा, याची कन्सिस्टन्सी अशी आहे. या पद्धतीचा आपला जो सांजुरा होता तो तयार झालेला आहे. रवा आपला छान असा यामध्ये भिजलेला आहे, जास्त घट्ट नाही किंवा जास्त पातळ नाही. तर यामध्ये मी खिसलेलं सुकं खोबरंही घातलं आणि मिक्स करून घेतलं. खोबरं घालताना माझी क्लिप जराशी मिस झालेली आहे, सुकं खोबरंच घालायचं आहे. आता आपल्याला बनवून घ्यायचं आहे, जी सांजोरी बनवतोय आपण त्याचं आवरण बनवून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचं कोटिंग. तर त्यासाठी एक वाटी गव्हाचं पीठ चाळून घेतलेले आहे, त्याचबरोबर अर्धी वाटी रवा घेतला, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आता यामध्ये कडकडीत असं तेलाचं मोहन घालूयात. तेलाऐवजी तूप जरी वापरलं तरी देखील चालेल. आता गरम आहे त्यामुळे आपण चमच्याच्या मदतीने मिक्स करून घेऊयात. तर ज्या वाटीने आपण सुरुवातीपासून आपल्याला एकच वाटी वापरायची, ज्या वाटीने आपण रवा गूळ मोजून घेतला अगदी सेम प्रमाण यावं त्यासाठी आपण बघा सेम तीच वाटी वापरून सर्व जिन्नस घेतलेले आहेत. यामुळे काय आपलं अगदी अचूक प्रमाण होतं आणि आपली रेसिपी देखील फसत नाही. तर बघा, गरम होतं त्यामुळे चमच्याने मिक्स करून घेतलं. आता बऱ्यापैकी हे थंड झालेलं आहे, छान असं हाताने चोळून घेऊया. यामुळे काय होतं, आपलं जे तेलाचं मोहन आहे ते सर्व पिठांना एकसारखं असं लागतं आणि आपली सांजोरी आहे ती छान खुसखुशीत होते. आता आपण यामध्ये थोडं थोडं करत पाणी घालूयात आणि हे पीठ मळून घेऊया. याचा गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. तर हे जे पीठ आहे ते आपल्याला जास्त पातळही नाही किंवा जास्त घट्टही नाही, जसं आपण चपातीसाठी मळतो ना अगदी त्यापेक्षा जराशी घट्टसर अशी ही पीठ मळून घ्यायची आहे. तर बघा, छान पीठ मळून झालं. यावरती झाकून आपण दहा मिनिटांकरता हे पीठ भिजवण्यासाठी ठेवून देऊ. दहा मिनिटांनंतर बघा पीठ छान भिजलेलं आहे. अगदी एक दोन मिनिटे आपण हे हलकंसं असं मळून घेऊया.
छान अगदी आपली व्यवस्थित अशी ही पीठ भिजलेली आहे. लगेच आपण याचे छोटे छोटे असे गोळे करूया. तर बघा इकडे मी लिंबाच्या आकारा इतका छोटासा गोळा घेते. याच पद्धतीने सर्व गोळे मी बनवून घेतलेले आहेत. आता वेळ न घालवता लगेच आपण याचे सांजोऱ्या बनवाय घेऊया. त्यासाठी बघा इथे मी सर्व सुरुवातीला एक गोळी घेतलेली आहे, याची आपल्याला छोटीशी पुरी लाटून घ्यायची. तर ही जी पुरी आहे ती आपल्याला जराशी जाडसर अशी लाटायची आहे, जास्त पातळ नाही लाटायची. तर पहा याला ना अजिबातच कोरडं पीठ लावण्याची गरज नाही किंवा मग तेल लावण्याची देखील गरज पडत नाही. छान आपली ही पुरी लाटली जाते. तर इथे मी हे पुऱ्या बनवण्याकरता गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. तुम्हाला जास्तच खुसखुशीत अशा सांजोऱ्या हव्या असतील तर तुम्ही गव्हाच्या पिठाऐवजी मैदा वापरला तरी देखील चालेल. तर बघा इथे मी एक पुरी लाटून घेतली. आता दुसरी एक गोळी घेऊया आणि त्याची देखील पुरी लाटून घेऊया. सेम याच आकाराची याच जाडीची आपल्याला पुरी लाटून घ्यायची आहे. तर बघा दुसरी पुरी देखील इथे मी लाटून घेतलेली आहे. आता एका पुरीवरती जो आपण सांजोरा बनवून घेतला होता, जे सारण बनवून घेतलं होतं ते घालायचं आहे. भरपूर असं सारण या पुरीवरती पसरवून घ्यायचं आहे. जरासं पसरवून घेऊयात. तर बघा आमचं बाळ इथे मध्ये मध्ये करतोय, त्याचा हात तुम्हाला दिसतच असेल, तो किचनमध्ये थोडासा लुडबुड करतोय. तर बघा संपूर्ण सारण मी यावरती थोडंसं पसरवून घेतलंय. आता ना वाटीमध्ये थोडं पाणी घ्यायचं आणि बोटाच्या साहाय्याने असं साईडला पाणी थोडंसं लावून घ्यायचं. त्यानंतर जी दुसरी पुरी आहे ती अशा पद्धतीने यावरती ठेवायची आणि याच्या साईड अशा बंद करून घ्यायच्या आहेत. आता तुम्ही याचे जे कट्स आहेत ना ते फिरकीचा चमचा मिळतो बघा, त्याने देखील कट करून घेऊ शकता किंवा माझ्याकडे तो चमचा आहे पण तो जरा तुटलेला आहे, खराब झालेला आहे, त्यामुळे मी इथे काटा चमचा वापरते. आता बघा तुम्ही ही पद्धत न पहिल्यांदाच पाहत असाल तर अशा पद्धतीने मी साईडने प्रेस करून घेते. यामुळे काय होतं, याच्या कडा छान बंद होतात, त्याचबरोबर याने बघा डिझाईनही छान येते, त्यामुळे ह्या सांजोरा दिसायला देखील छान दिसतात, उठून दिसतात, त्याचबरोबर रेखीव देखील दिसतात. तर बघा सर्व कडेने अशा पद्धतीने मी प्रेस करून घेते. तर बघा इथे पहिली सांजोरी आपली बनवून झालेली आहे. किती सुंदर आणि सुरेख दिसते. या चमच्यामुळे याला छान डिझाईन आलेली आहे. तर ही जी बनवलेली सांजोरी आहे ती आपल्याला एका कॉटनच्या कपड्यामध्ये झाकून ठेवायची आहे. यामुळे काय होतं, या पुऱ्या आहेत त्या सुकत नाहीत, कारण यामध्ये आपण रवा वापरला आहे त्यामुळे त्या पटकन सुकल्या जातात, म्हणून त्याला कॉटनच्या कपड्यामध्ये झाकून ठेवायचं आहे. तर बघा याच पद्धतीने मी तुम्हाला आणखीन एक इथे सांजोरी बनवून दाखवते. बघा दोन पुऱ्या घेतल्या, लाटून घेतल्या, यावरती भरपूर असं हे मिश्रण, हे सारण आहे ते घालायचं आहे. थोडंसं पाणी लावून कडा याच्या बघा बंद करून घ्यायच्या आहेत. या चमच्याच्या मदतीने मस्त डिझाईन करून घ्यायचं आहे. बघा यामुळे ह्या पुऱ्या किती छान सुंदर रेखीव दिसतात. याच पद्धतीने मी सर्व ज्या सांजोरी आहेत त्या बनवून घेतलेल्या आहेत.
एकदमच सगळ्या बनवून घेतल्यामुळे आपल्याला तळायला देखील सोपं पडतं, आपला वेळही वाचतो आणि गॅसही वाचतो. तर बघा लगेच आपण या तळून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये गरम तेल केलेलं आहे. तेल गरम झालं का चेक करण्यासाठी थोडंसं पीठ सोडलं, ते पटकन वर आलं म्हणजे तेल छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये बघा एक सांजोरी सोडलेली आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आणि मीडियम गॅसवरती ही सांजोरी तळून घ्यायची आहे. तर बघू शकता सांजोरी अगदी काटापासून टम्म अशी फुगलेली आहे. लगेच आपण पलटवून घेऊया आणि दुसऱ्या बाजूने देखील ही सांजोरी तळून घेऊया. मस्त असं याला बदामी कलर आलाय, अगदी टमटमीत अशी ही सांजोरी फुगलेली आहे. मीडियम गॅसवरती आपण ही सांजोरी तळून घेऊया, यामुळे ती छान खुसखुशीत होते. तर बघा मस्त बदामी कलरवरती आपण ही सांजोरी तळून घेतलेली आहे, छान टमटमीत अशी फुगलेली आहे. बघा अजिबात जास्त तेलकट वगैरे ही सांजोरी झालेली नाही, बघू शकता काय मस्त अशी दिसते. याच पद्धतीने आपण राहिलेल्या सर्व सांजोरी आहेत त्या तळून घ्यायच्यात. गॅसची फ्लेम मात्र आपल्याला मीडियमच ठेवायची आहे. यामुळे काय होतं, आपल्या सांजोरी आहेत त्या छान खुसखुशीत होतात. बघा याच्या मी कडा अशा पद्धतीने पॅक केल्या तरी देखील ही सांजोरी अगदी कडेपासून अगदी टमटमीत अशी फुगते. माझ्या या सर्व टिप्स वापरल्या तर नक्कीच तुमची सांजोरी खूप छान तयार होईल. आणि आपला हा पारंपरिक पदार्थ आहे ना, तुम्ही सणावारालाच काय इतर वेळी देखील बनवून खाऊ शकता, इतका पौष्टिक आहे. लहान मुलांपासून मोठे देखील अगदी आवडीने खातील, त्यामुळे अधूनमधून कधीतरी हा पदार्थ बनवावा. तर बघा इथे मी सर्व सांजोऱ्या आहेत त्या तळून घेतलेल्या आहेत. बघा मस्त अशा आपल्या सर्व सांजोऱ्या तयार झालेल्या आहेत. याच्या साईडच्या डिझाईनमुळे ह्या दिसायला देखील खूप सुंदर दिसतात. आता बघा ही सांजोरी मी तुम्हाला फोडून दाखवते. बघू शकता अगदी खुसखुशीत अशी झालेली आहे. त्याचबरोबर यामध्ये भरपूर सारा आपण सारण भरलेलं आहे, त्यामुळे चवीला देखील खूपच भन्नाट लागते. त्याचबरोबर अजिबातच जास्त तेलकट अशी झालेली नाही. मस्त अशी आपली सांजोरी तयार झालेली आहे. याला काही भागात सांजोऱ्या म्हणतात, कोणी सांजोरी म्हणतं, तर कोणी सांजाची पुरी म्हणतं किंवा कोणी वेगवेगळं असं ज्याच्या त्याच्या भागामध्ये वेगवेगळ्या नावाने याला बोललं जातं. तर बघा सगळ्या सांजोऱ्या मी तुम्हाला दाखवते, अगदी छान टमटमीत अशा फुगलेल्या आहेत. तर थोडंसं पीठ राहिलं होतं तर त्याची मी अशी बघा करंजी बनवून घेतली. तर या अक्षय तृतीयेला तुम्ही या सांजोऱ्या नक्की बनवून बघा आणि रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. सोबतच कोणत्या शहरातून तुम्ही हा व्हिडिओ पाहिला आहे ते देखील सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनही प्रेस करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. भेटूया छान पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्हाला अक्षय तृतीयाच्या खूप खूप शुभेच्छा.